मंडळी, तुमच्या घरात सुद्धा जुनं फर्निचर आहे का? जर हो तर सावधान, कारण या फर्निचर सोबत तुमच्या घरात काही अज्ञात शक्ती सुद्धा येऊ शकतात. असं तुम्ही कधी विचार केलाय का? वास्तुशास्त्रानुसार घरात दुसऱ्यानं वापरलेल्या वस्तू ठेवल्यानं नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. तुमच्या आयुष्यातही अनपेक्षित संकट येऊ शकतात. मग अशा वस्तू ठेवल्यानं काय नुकसान होऊ शकतं आणि यावर उपाय काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्या घरातील फर्निचर ऊर्जेला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. असं मानलं जातं की घरात असलेली प्रत्येक वस्तू, मुख्यतः आपलं फर्निचर, जीवनात सकारात्मक आणि नकारात्मक पैलू आणण्यास मदत करते. बऱ्याचदा आपण बाजारातून असं फर्निचर आणतो जे दिसायला आकर्षक दिसतं, पण प्रत्यक्षात ते आधी कोणीतरी वापरलेलं असतं. वास्तुशास्त्रानुसार जुन्या फर्निचरचे काही दुष्परिणाम होऊ शकतात, जे घराच्या सुसंवाद, आरोग्य आणि समृद्धीवर परिणाम करतात. आपल्याला नेहमीच फर्निचरच्या स्वरूपात नवीन वस्तू आणण्याचा सल्ला दिला जातो आणि असं म्हटलं जातं की कोणत्याही नवीन वस्तूमध्ये अशी ऊर्जा असते जी घरातील इतर वस्तू देखील चांगल्या ठेवण्यास मदत करते. इतकंच नाही तर जुन्या गोष्टींच्या दुष्परिणामांमुळे आपल्या घरात अशांतता निर्माण होऊ शकते आणि आपसी भांडणं होऊ शकतात. त्यासाठी आपल्या घरासाठी जुनं किंवा वापरलेलं फर्निचर खरेदी केल्यास आपल्याला कोणते दुष्परिणाम होऊ शकतात याबद्दल वास्तुतज्ञ काय सांगतात बघूया. जुन्या फर्निचरमध्ये अनेकदा त्यांच्या पूर्वीच्या मालकांच्या भावना असतात. या ऊर्जा सकारात्मक असतात किंवा नकारात्मक. आपल्या घराच्या आभावर त्याचा परिणाम होऊ शकतो. जर ते फर्निचर एखाद्या घराचा भाग असेल ज्याला आर्थिक नुकसान, आरोग्य समस्या किंवा संघर्षाचा सामना करावा लागला असेल, तर अशा ऊर्जा त्या फर्निचरद्वारे आपल्या घरात देखील जाऊ शकतात आणि आपल्या घराचे ऊर्जा संतुलन बिघडू शकते. शिवाय असेही मानलं जातं की जुनं फर्निचर बहुतेकदा त्याच्या मागील मालकांची आणि ज्या वातावरणात वापरलं गेलं होतं त्या वातावरणाची ऊर्जा वाहून नेते. जर फर्निचर पूर्वी अशा ठिकाणी ठेवलं असेल जिथे नकारात्मक घटना, संघर्ष किंवा तणाव असतील, तर ते त्या कंपनांना नवीन ठिकाणी देखील घेऊन जाऊ शकतं. हे आपल्याला थोडे विचित्र वाटेल, पण जुने फर्निचर कधीकधी आपल्यासाठी नकारात्मक ऊर्जेचा स्रोत बनू शकते आणि त्याद्वारे दुसऱ्यांची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकते. जेव्हा असं फर्निचर आपल्या घरात ठेवलं जातं तेव्हा ते सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणू शकते, ज्यामुळे शांती आणि सौहार्दही कमी होतो. जुन्या किंवा नीट देखभाल न केलेल्या फर्निचरमध्ये ॲलर्जी, बॅक्टेरिया, धूळ आणि कीटक तर असतातच. बऱ्याचदा जुन्या फर्निचरमध्ये बेडबग असतात आणि जेव्हा तुम्ही असे फर्निचर घरी आणता तेव्हा ते बेडबग्स आपल्या घरात देखील येऊ शकतात. तरीही शारीरिक आरोग्याच्या चिंताव्यतिरिक्त वास्तूचा असा विश्वास आहे की यामुळे घरात नकारात्मक स्पंदनं वाढू शकतात.
कुटुंबातील सदस्यांना अस्पष्ट आरोग्य समस्या, थकवा किंवा तणावाचा अनुभव येऊ शकतो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेलं, तुटलेलं किंवा खराब स्थितीत असलेलं फर्निचर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि आर्थिक स्थितीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. अशा फर्निचरमुळे घराचं सौंदर्य तर कमी होतच, पण ते समृद्धी आणि शांतीच्या प्रवाहातही अडथळा आणू शकतात. जुने आणि खराब झालेले फर्निचर हे अनेकदा आर्थिक अस्थिरतेचं प्रतीक मानले जातं, ज्यामुळे घरात पैशाची कमतरता, अचानक खर्च आणि अनपेक्षित आर्थिक समस्या उद्भवू शकतात. विशेषतः जर फर्निचर खराब स्थितीत असेल किंवा बराच काळ वापरलं गेलं नसेल तर ते घराच्या ऊर्जा चक्रात असंतुलन निर्माण करू शकतात. आता घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी जुने आणि तुटलेले फर्निचर दुरुस्त करावे किंवा काढून टाकावे असा सल्ला दिला जातो. वास्तुतज्ञांचा असा विश्वास आहे की असं केल्यानं घरात शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो, जो आर्थिक प्रगती आणि समृद्धीसाठी अनुकूल असतो. म्हणून घराची ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी फर्निचरच्या स्थितीकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि हाच एक महत्त्वाचा उपाय आहे. जुन्या फर्निचरमुळे घरातील नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे आपण जुनं फर्निचर घरात ठेवू नये असं म्हणतात. जुनं फर्निचर हे विस्कळीत वातावरणाशी संबंधित मानलं गेलंय. ते परस्पर संबंधांवर देखील परिणाम करू शकतं. उदाहरण द्यायचं झालं तर ज्या घरात वारंवार वाद होत असतात अशा घरात बेड असल्यानं कुटुंबातील सदस्यांमध्ये गैरसमज आणि भांडणं होऊ शकतात. कधीकधी जुनं फर्निचर तुमच्या नात्यात तणाव निर्माण करू शकतं. विशेषतः जर तुम्ही तुमच्या झोपण्याच्या ठिकाणी जुनं फर्निचर ठेवलं तर तुमच्या वैवाहिक जीवनातही तणाव निर्माण होऊ शकतो. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे संबंधही बिघडू शकतात. असं म्हणतात की प्रतिकूल ऊर्जेचा प्रभाव असलेले जुने फर्निचर देखील आपल्या प्रगतीत अडथळा आणू शकतात. हे करिअर विकासावर परिणाम करू शकते, शैक्षणिक उपक्रमांना अडथळा आणू शकतात आणि आपले ध्येय साध्य करण्यापासून आपल्याला रोखू शकतात. या कारणांमुळे आपल्याला जुनं फर्निचर घरी ठेवू नये आणि जेव्हाही आपण घरासाठी कोणतीही वस्तू खरेदी करत असाल तेव्हा फक्त नवीन वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला दिला जातो. आता जुनं फर्निचर खरेदी न करण्याचा सल्ला का दिला जातो? तर अनेक वेळा दुकानदार किंवा सुतार हे जुने फर्निचर रंगवून किंवा दुरुस्त करून नवीन सारखे बनवतात आणि कमी किमतीत विकतात. बहुतेक लोक पैसे वाचवण्यासाठी असे जुने फर्निचर खरेदी करतात, पण असं फर्निचर घरात आणणं टाळावं. या उलट जेव्हा आपण घरात नवीन फर्निचर आणत असाल त्या दिवशी पंचक नसावं याची काळजी घ्यावी, कारण प्रत्येक महिन्यात 5 दिवस पंचक असतात. या दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे फर्निचर किंवा लाकडी वस्तू खरेदी करणं शुभ मानले जात नाही. त्यामुळे घरात काही अनुचित घटना घडू शकतात असं मानलं जातं. आता कोणत्या प्रकारचं फर्निचर खरेदी करू नये?
तर तेही बघूया. जेव्हा आपण घरात नवीन फर्निचर आणता तेव्हा काही गोष्टी टाळाव्यात. पहिली म्हणजे पूर्णपणे काळ्या रंगाचं फर्निचर कधीही खरेदी करू नये. आपण इतर अन्य रंग फर्निचरचे खरेदी करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपले फर्निचर प्राण्यांपासून बनवलेल्या लेदरचे नसावे. यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येऊ शकते. तसेच ते बरेच महागही असतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक वेळा अनेक जण हस्तिदंत किंवा प्राण्यांच्या शरीराच्या अवयवांनी सजवलेले फर्निचर खरेदी करतात. असे फर्निचर सुद्धा घरात कधीच आणू नये. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरासाठी डायनिंग टेबल खरेदी करत असाल तर ते कधीही गोल आकाराचे खरेदी करू नये. अशा टेबलवर जेवण केल्यानं तणाव निर्माण होतो असं सांगितलं जातं. अशा पद्धतीनं घरासाठी जुनं फर्निचर खरेदी करताना किंवा नवीन फर्निचर सुद्धा घरी आणताना या गोष्टीची काळजी वास्तुशास्त्रानुसार घेणं गरजेचं ठरू शकतं. जर आपल्या घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्राच्या नियमानुसार योग्य असेल तर आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. आपल्याकडेही जुने फर्निचर किंवा दुसऱ्यांच्या वापरलेल्या वस्तू असतील तर त्या टाकून देऊन आपणही घरात नवा आरंभ नक्कीच करू शकता. यासाठी मात्र तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. घरासाठी जुने फर्निचर खरेदी करण्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.